माय कपडे तर टाकला बाई. इथं ते सूरज भाऊजी दिसलायत, बघते त्यांच्याकडे हाय काय की. कोणी बघणार झाले ना, पहिले बघते मग त्यांच्याकडे जाते. त्यांच्याकडे राहते तंबाखू, नसेल तर दुकानातून आणायला लावते. ओ बाबाजी, सूरज बाबाजी, ऐका की, इकडे या. आओ इकडे या, आओ इकडे या, इकडे या. आई काय नाही, एक काम होतं तुमच्याकडे. हा एक काम होतं बघा, सांग काय की इकडे या. हा, कामाला गेल्या ना होय? होय, ते सोयाबीन कापायला गेल्या नाही का? होय. हा ते तुमचं भाऊ का? ते बाहेर गेल्यात. ऐका की, तुमच्याकडे एक काम होतं बघा. हा ते सांगायचं ते ना बाबाजी, ते मला जरा ना तंबाखू पाहिजे होतं गायछाप, आणून देता का दुकानातून? हा हो खाते. हा एक पंधरा वीस दिवस झाले बघा, सवय लागली अहो, पण ते नाही गेलं ना कामच करू वाटणं आले बघा. हा जरा मला आणून देता का दुकानातून? पैसे देतो मी तुम्हाला. हा हे बघा, हे घ्या शंभर रुपये. हा दोन गायछाप आणा आणि ते दोन चुन्याच्या पुढे आणा. हा घरात लपून ठेवते. आणि तुमच्या भावाला सांग नका बरं का. हा तुमच्याकडे आहे बाई, तुम्ही खाता होय? माय तुम्ही खाता होय बाबाजी? आई मग द्या की हो, द्या माय थोडी. लई तलप आली बघा तंबाखाची. हा आई चहा पिल्यापासून बघा जीवच लागणार आले. कपडे टाकायला आला तर कपडे टाकायला बी जीव लागणार आले. ते तुमचीच वाट बघत होतो, लई वेळ झाले. हा द्या बरं जरा. हा द्या इकडं. खिशात कोंबल्या होय? माय किती मध्ये कोंबल्या खिशामध्ये. आणि असं काय ठेवलंय बाईवनी? होय मग दिसणार होय असं. आई बाई भारी केलंय हो हे. हा चांगलं पुड्या बिड्या करून ठेवलं ह्याच्यामध्ये. हा हो मला लई चटक लागली बघा बाबाजी, लई सवय लागली. ते हौसा का नाही का? हा बघा तिनंच चटक लावली मला. होय लई चटक लावून ठेवली. हा हे बरं केलं बघा ह्याला, चुना बिना पिळल्याला. हा शिकलाव चोळायला बी शिकलाव. ते हौसा अक्काने शिकवलंय कसं चोळायचं. हा तुम्ही पण असं चोळता होय? होय बरं झालं बघा बाबाची तुम्ही भेटल्या. बाई मला लई तलप आली होती बघा. हा नाही खाते आई, काही नाही. हा चालतंय. हा तेवढं बाबाजी ते भावाला सांग नका बघा. हा तुमच्या भावाला सांग नका हो, नाहीतर लई गोंधळ घालतात ते. हा त्यांना माहित नाही अजून. हा हम्म आले आले मग ते आले. हो बाबाजी धरा धरा धरा, हे घेऊन टाका, ते आलेत बघा. मग.
<laughs> No, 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 no. <laughs>